tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार श्री रोहितदादा पवार हे त्यांच्या साध्या राहणीमानामुळे नेहमी चर्चेत असतात. फुरसुंगी येथे संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी आमदार रोहितदादा पवार आले होते. फुरसुंगी गावचे माजी उपसरपंच संजय हरपळे यांच्या निवासस्थानी बैठक सुरू होती. त्यावेळी पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार श्री संजय जगताप सर यांचं भाषण सुरू असताना आमदार रोहितदादा पवार यांनी आपल्या पायातील चप्पल हातात घेऊन तिचा पट्टा कमी करत आपल्या पायाला व्यवस्थित बसेल अशा पद्धतीनं तो पट्टा ॲडजस्टमेंट केला. हे करत असताना त्यांनी कुठे इकडे तिकडे न बघता हे काम केलं. अगदी सहजपणे न लाजता किंवा आपण आमदार आहोत आणि लोकांच्यात असं काम कसं करायचं याची कोणतीही तमा न बाळगता अगदी सहजपणे आपल्या चप्पलचे बेल्ट ॲडजस्टमेंट केले. परंतु समोर असणाऱ्या वृत्तवाहिन्यांच्या कॅमेऱ्यात त्यांचा फोटो सहजपणे टिपला गेला. आमदार रोहितदादा पवार हे कर्जत जामखेड मतदारसंघात नेहमीच फिरत असताना कधी छोट्या कटिंग सलूनमध्ये आपले केस कापताना दिसून येतात, तर कधी वडापावच्या टपरीवर उभे राहून वडापाव खातात. टू व्हीलर व गाडीवर प्रवास करताना दिसतात, तर कधी दौऱ्यावर असताना अचानकपणे एखाद्या घरी जाऊन जे असेल ते जेवायला द्या म्हणत अगदी जमिनीवर खाली मांडी घालून जेवण करतात. या आणि अशा अनेक साध्या साध्या पद्धतीनं ते आपले जीवनमान जगत असल्याचं दिसून येतं. विशेष म्हणजे त्यांचे केस थोडेफार पांढरे झालेत तरी ते काळे करत नाहीत. ते म्हणतात जे ओरिजिनल आहे तसं माणसानं राहिलं पाहिजे. फुरसुंगी गावातील दौऱ्यातील त्या प्रसंगानंतर सगळीकडे एकच चर्चा होती की आमदार असून किती साधी राहणी आहे त्यांची. आपल्याकडे साधे ग्रामपंचायत सदस्य किंवा सरपंच झाले तर तो माणूस हवेत असतो. आमदार रोहितदादा पवार यांच्या साध्या राहणीमानामुळे तर आज महाराष्ट्रातील संपूर्ण तरुणाई त्यांच्याकडे आकर्षित झाली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.